येवल्यातील कोटमगाव देवीचे या परिसरात नागडा रोड खराटे वस्ती येथे आढळला सर्प. अमोल खराटे यांनी तत्काळ येवल्यातील सर्पमित्र दीपक सोनवणे समवेत सोनू बाविस्कर या दोन्ही सर्पमित्रांना पाचारण केले. सर्पमित्राने मोठ्या शिताफीने या सापास रेस्क्यू केले व खराटे वस्ती येथील शेतकऱ्यांना सापा सापाविषयी माहिती देत रेस्क्यू केलेला सर्प हा मनेर जातीचा असून अतिविषारी सर्प असल्याची माहिती सर्पमित्राने येथील शेतकऱ्यांना दिली. परिसरातील नागरिकांनी सर्पमित्राचे आभार देखील मानले. डी एस फोर मराठी न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
मी अमोल खराटे, अ, येवला कोटमगाव रोड इथं म्हणजे आपल्या नागड्या वस्तीवरती, अ, खराटे वस्तीवरती, अ, म्हणजे आपल्या वस्तीवरती एक सर्प निघाल्यामुळं आम्ही अ, आमचे मित्र सर्पमित्र दीपक सोनवणे अनु आणि सोनू अ, बावेस्कर यांना कॉल केला आणि त्यांनी प्राचारण ते आल्यानंतर आपला जो साप आहे त्यांनी तो रेस्क्यू केला. ते रेस्क्यू केल्यानंतर आम्ही त्यांना माहिती विचारली त्या सापाबद्दल, तर त्यांनी सांगितलं की हा साप मन्यार जातीचा आहे आणि त्याच्याबद्दल पण माहिती सांगितली की खूप विषारी आहेत, त्याच्यात अ, खूप अ, जबरदस्त असं विष आहे, तो चावण्याचं म्हणजे त्यांनी पूर्ण त्याची डिटेल माहिती दिली आणि त्यांनी ते रेस्क्यू केल्या.